दरम्यान तीन लहान मुलांना अचानक लुळेपणा. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार आहे. तीस महिने, नऊ वर्ष आणि अकरा वर्षीय बालकांचा यात समावेश आहे. जीबीएस की पोलिओ असा प्रश्न उपस्थित होतोय. आरोग्य यंत्रणेकडून तपासणी सुरू आहे. गावात आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण देखील केलं जात आहे. तर तीन लहान मुलांना अचानकपणे लुळेपणा आला. जीबीएस की पोलिओ असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. आरोग्य यंत्रणेकडून याची तपासणी सुरू आहे. गावात आरोग्य विभाग सर्वेक्षण करत आहे. तर तीन लहान मुलांना अचानक लुळेपणा आला. धक्कादायक हे प्रकरण आहे. हे नेमकं कशामुळे झालं याचा तपास आता आरोग्य विभागाकडून सुरू झालेला आहे. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील हा प्रकार आहे. तीस महिने, नऊ वर्ष आणि अकरा वर्ष बालकांचा यामध्ये समावेश आहे. या तीन बालकांना अचानक लुळेपणा आलेला आहे. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, नेमकं काय झालंय?
नक्कीच प्रणिता, पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यामध्ये असणाऱ्या खांबट वस्तीवरील हा सगळा प्रकार आहे. या ठिकाणच्या पाथरी या गावातील तीन बालकं जे आहेत त्यांना अचानकपणे अशक्तपणा आणि पायाला जे आहे ते लुळेपणा आल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण खळबळ उडालेली आहे. आरोग्य विभाग देखील आता त्या गावामध्ये दाखल झालेला आहे आणि संबंधित त्या बालकांवरती सध्या छत्रपती संभाजीनगरच्या हेगडेवार रुग्णालयात जे आहे ते उपचार देखील सुरू आहे. जे संबंधित जे मुलं आहेत या मुलांना आता जीपीएस जीपीएस संशयित असल्याचं देखील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आणि तिन्ही मुले जर पाहिले गेले तर एकमेकांचे नातेवाईक आहे. यामध्ये जर पाहिलं तीस महिन्याचा मुलगा, अकरा वर्षाचा आणि एक नऊ वर्षाचा अशा तिन्ही मुलांचा समावेश आहे. त्यामुळे सध्या जर पाहिलं गेलं संपूर्ण त्यांच्या पालक असतील किंवा कुटुंब असेल यांची आता चाचणी देखील आता आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. त्या गावामध्ये सध्या आरोग्य पथक देखील दाखल झालेले आहे. या संदर्भात आता डॉक्टर जयश्री रत्नपालखी जे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावरती छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार सुरू आहेत.
नक्कीच विजय, नेमकं हे कशामुळे होतं या संदर्भातील अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
मागच्या आठवड्यापासून तीन पेशंट आमच्याकडे ॲडमिट झालेत. एकाच कुटुंबातले आहेत आणि साधारण एक सगळ्यात लहान जो आहे तो तीन वर्षाचा आहे, एक आठ वर्षाचा आहे आणि एक अकरा वर्षाचा आहे. तर त्यांची सुरुवात जी झाली ती अचानक त्यांच्या पायातली ताकद गेली असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. त्यांना चालता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं, त्याच्यामुळे ते इकडं रुग्णालयात घेऊन आले त्यांना. एकाचं वय तीन वर्ष आहे, जो सगळ्यात लहान आहे, एकाचं आठ वर्ष आहे आणि एकाचं.